बघा, हा राजीनामा खूप उशिरा आला, एकतर आधीच झाला पाहिजे होता. म्हणजे काल ABP माझाच्या हाती काही फोटोज आणि स्लाईड झाल्या आणि त्याच्यानंतर ही वेळ त्यांच्यावर आली. ही अतिशय क्रूर पद्धतीत हत्या करण्यात आली. आम्ही सगळे गेलेलो त्या ठिकाणी, त्यांच्या मुलीचं पूर्ण ऐकलं, त्यांच्या पत्नीचं ऐकलं, भावाचं ऐकलं आणि खरं तर त्याच वेळेस तो राजीनामा झाला पाहिजे होता. पण अतिशय निगरगट्ट अशी हे सरकार आहे आणि जे आपण बघतोय व्हिडिओ काढून कोणातरी दाखवला जातोय, तर ते नेमके कोण होते ज्यांना दाखवला गेला तो व्हिडिओ आणि कोणाच्या ऑर्डरनी ते करण्यात आलं. मला असं वाटतं राजीनामा जरी दिला असेल तर तो राजीनामा एक प्रकारचं नाटक आहे आणि ते आता म्हणतायत की वैद्यकीय कारणामुळे, म्हणजे ॲक्सेप्ट पण करत नाही आहेत. म्हणजे तुम्ही बघा, इतकं हे हास्यास्पद असेल ही गोष्ट की ते म्हणतात वैद्यकीय कारण. थोडंसं जर कोणाला कॉन्शियन्स असेल तर ते म्हणतील की मी ह्याची जबाबदारी घेतो, कारण काय जग जाहीर आहे की कोणी हे करायला लावलं, कोणाचे ऑर्डर्स होता, तो कोणाचा माणूस होता. आणि एवढंच नाही पण ह्यांचं नाव आरोपी म्हणून पण आलं पाहिजे अशी आमची मागणी आहे, ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.